आणि एक नदी हे इकडनं वाहते अशी आणि हनुमंताच्या मागे आणि इकडनं एक नदी आणि दोन्ही नदीच्या संगमावर हे हनुमानजी आहेत. किती सुंदर. हनुमंताचं दर्शन घेतलं आत्ता, खूप छान वाटलं. आता आम्ही पुढे निघालोय आणि हे सगळं जंगल आहे. हनुमंताचं दर्शन घेतलं आत्ता, खूप छान वाटलं. आता आम्ही पुढे निघालोय आणि हे सगळं जंगल आहे. सकाळी सकाळी लोकांच्या कामाची लगबग चालू झालेली दिसते. कोणी अंगण झाडतंय, कोणी लिंबाच्या काडीने दात घासतंय, कोणी शेणकूट काढतंय.
नर्मदे हर. कोणी पाणी भरतंय. सकाळी निघाल्यानंतर हे दृश्य रोज दिसतंय आम्हाला. छान वाटतंय बघून आणि पक्ष्यांचा किलकिलाट. नर्मदे हर. कालपासून आम्हाला मध्य प्रदेशचा भाग सुरू झाला आहे, त्यामुळे इथल्या पाट्या, जाहिराती ह्या सगळ्या हिंदीमधून सुरू झालेल्या आहेत. गुजरातीमध्ये आम्ही खूप प्रयत्न करायचो वाचायला, तरी आम्हाला बरेच अक्षर गुजरातीमधले समजायला लागले होते. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. क्यों रो रहा है? क्यों रो रहा है? क्या हुआ? <laughs> क्या हुआ? हाँ? हाँ. दक्षिण तटापेक्षा उत्तर तटावरील ह्या आदिवासी लोकांची राहण्याची पद्धत चांगली आहे आणि त्याबरोबरच त्यांची आर्थिक परिस्थितीसुद्धा चांगली दिसते, कारण शेतीचा भाग आहे हा, रस्ते आहे, त्यामुळे शूलपाणीच्या दक्षिण तटावर तसं काही दिसत नाही. खूप छान दृश्य आहे हे.